सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. या video मध्ये आज आपण स्वामींची कृपा आपल्यावरती होत आहे हे कसे ओळखावे, त्याचे काय संकेत आहे याबद्दल बघणार आहोत. जेव्हा स्वामींची किंवा कोणत्याही ईश्वराची कृपा आपल्यावरती होत असते तेव्हा ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला जाणवू शकते. ती केवळ बाहेरील घटनांमध्येच नव्हे तर आपल्या अंतःकरणात होणाऱ्या बदलांमध्ये प्रकट होते. त्याचे काही संकेत आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात. तर सर्वात पहिले आपण बघणार आहोत, पहिला संकेत असा की आपल्या अंतर्मनामध्ये झालेला बदल आपल्या लक्षात येतो. जेव्हा स्वामींची कृपा आपल्यावरती होते तेव्हा मनातील अस्वस्थता, विचारांचा गोंधळ, अस्थिरता ही थांबलेली असते. मनाच्या लहरी शांत, स्थिर आणि स्वच्छ होतात. बाहेर जरी वातावरणामध्ये गोंधळ असला तरी मनाच्या आतमध्ये मात्र शांतता असते. ही शांतता मी काही कार्य करते या भावनेतून नाही, तर हे सर्व काही स्वामींच्याच इच्छेने चालले आहे असे आपल्याला वाटते. समर्पणाची भावना यातूनच आपल्याला अनुभवायला मिळते. अजून एक पुढचा संकेत आहे मित्रांनो की अहंकार आपला कमी होतो. जेव्हा स्वामींची कृपा आपल्यावरती होते ना तेव्हा हळूहळू आपल्याला हे जाणवायला लागतं की मी काहीच करत नाही, सगळं काही स्वामीच माझ्याकडून करवून घेतात. ही भावना आपल्या मनामध्ये वाढत जाते आणि ही भावना वाढत गेली की मनातला भार हा हलका होतो आणि अहंकार नाहीसा होऊन त्याऐवजी नम्रता, कृतज्ञता आणि शांतता येते. इतरांच्या चुका काढण्याची किंवा त्यांच्यावरती टीका करण्याची आपल्याला गरज वाटत नाही. आपण जरी एखाद्या कार्यामध्ये यश मिळवलं तरी मनामध्ये हे स्वामींमुळेच सर्व शक्य झाले असा भाव आपल्या मनात निर्माण होतो किंवा हे आपल्याकडून स्वामींनीच करून घेतले आहे असे आपल्याला वाटते. आपण इतरांना काही मदत केली किंवा कुठलेही पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती, जीव, जंतू वगैरे यांच्याविषयी आपल्या मनामध्ये दया, सहानुभूती निर्माण झाली तरी हे स्वामींच्या कृपेमुळेच झाले आहे असे आपणास वाटते. अहंकार कमी झाला की मन रिकामं आणि स्वच्छ होतं. तिथेच स्वामींचं अस्तित्व, त्यांची कृपा आपल्याला अगदी सहजतेने जाणवते. आपण स्वतःला विसरून स्वामींमध्ये एकरूप होतो. आता पुढचा संकेत आहे मित्रांनो, भक्ती आणि नामस्मरणाची आपल्याला ओढ वाटायला लागते.
जेव्हा स्वामींची कृपा होते ना, तेव्हा मनामध्ये हळूहळू भक्ती जागते. आता भक्ती म्हणजे काय? तर भक्ती म्हणजे स्वतःचा स्वामींशी किंवा देवाशी असलेला प्रेमाचा, विश्वासाचा आणि समर्पणाचा संबंध. यामध्ये कुठल्याही अपेक्षा नसतात. यामध्ये असते तर फक्त प्रेम आणि ओढ. आपलं मन स्वामींना आठवायला, त्यांचं सतत नामस्मरण करायला नेहमी उत्सुक असते. आता नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजे स्वामींचं की तुम किंवा कुठल्याही देवतांचं नाव सतत आठवणे. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, श्रीराम, श्रीकृष्ण, श्री राधाकृष्ण, नमः शिवाय इत्यादी या प्रकारे. आपल्याला आपोआपच स्वामींचं नाव घ्यावंसं वाटतं. त्यासाठी आपल्याला कोणीही सांगण्याची गरज नसते. काम करत असताना, चालताना, बोलताना, प्रवास करत असताना कोणत्याही क्षणी मनात आपोआपच स्वामींचे नामस्मरण सुरू असते. कारण नामस्मरणाची इच्छा स्वतः निर्माण होत नाही, तर ती देखील स्वामींच्या इच्छेनेच जागते आणि हीच स्वामींच्या कृपेची ओळख आहे. पुढचा संकेत आपण बघणार आहोत मित्रांनो, की आपल्या ज्या वाईट सवयी असतात ना, त्या देखील हळूहळू कमी व्हायला लागतात. जसं की उदाहरणार्थ विनाकारण गप्पा मारणं, तासनतास टी व्ही किंवा मोबाईल बघणं, छोट्या छोट्या गोष्टींवरती रागवणं, चिडचिड करणं, ओरडणं. आता ही झाली सर्व बाह्य प्रकारची वागणूक, पण मनाच्या आतल्या चुकीच्या सवयी देखील कमी होतात. जसे की लोभ, मोह, मत्सर, दिखावा करणं, आळस, कटुवाणी, नकारात्मक विचार इत्यादी सवयी देखील आपल्या आत्म्याला जड बनवतात. जेव्हा आपल्यावरती स्वामींची कृपा होते ना मित्रांनो, तेव्हा मनामध्ये एक प्रकारचं अंतर्बोध, इन्नर अवेअरनेस ज्याला आपण म्हणतो, ते जागृत होतं. हळूहळू या वाईट सवयी स्वतःहूनच कमी व्हायला लागतात. जणू काही आतून एखादी अदृश्य शक्ती आपल्याला थांबवते. आपल्याला राग आला तरी तो लवकर शांत होतो. आपल्याकडून जर काही चुकीचं बोलल्या गेलं तर आपल्याला अपराधी वाटायला लागतं आणि त्यामुळे माफी मागण्याचीही आपली तयारी होते. तसेच स्वतःला सुधारण्याची प्रामाणिक इच्छा आपल्यामध्ये निर्माण होते. मनामध्ये चांगल्या विचारांची, प्रार्थनेची, सेवा करण्याची प्रेरणा वाढते. मन शुद्ध होतं. मन शुद्ध झालं की भक्ती, शांतता, आनंद अगदी सहजतेने आपल्याला अनुभवता येतो आणि ही सर्व स्वामींच्याच कृपेची लक्षणे आहेत.
पुढचं अजून एक महत्त्वाचा संकेत की आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देखील मिळते. आता स्वामींच्या कृपेमुळे आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळते. आता योग्य मार्गदर्शन म्हणजे काय? तर योग्य मार्गदर्शन म्हणजे फक्त कोणाचं तरी बोलणं किंवा ऐकणं नाही, तर आपल्या जीवनासाठी, आपल्या हृदयाला आणि आपल्या आत्म्याला योग्य मार्ग दाखवणारा मार्गदर्शक होय. मग हा मार्गदर्शक आपले आई, वडील, शिक्षक, भाऊ, बहीण कोणीही असू शकते. स्वामींच्या कृपेने सत्य आणि धर्माचा मार्ग दाखवणारे व्यक्ती आपल्याला भेटतात, जे आपल्याला शिकवतात, चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव करून देतात, आपल्या अंतःकरणाशी सुसंगत नीतिमूल्यांवरती आधारित धार्मिक बाबींचे मार्गदर्शन करतात आणि हे देखील स्वामींच्या कृपेचेच फळ आहे. थोडक्यात काय, तर आपल्या अंतःकरणाशी सुसंगत, अहंकार कमी करणारे, सत्य आणि धर्माचे पालन करणारे, जे आपल्याला मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीकडे नेते, अशा प्रकारचे योग्य मार्गदर्शक आपल्याला स्वामींच्या कृपेमुळेच लाभते. अजून एक महत्त्वाचा संकेत आहे मित्रांनो, तो म्हणजे की सेवा करण्याची तीव्र इच्छा होणे. आता सेवा करण्याची इच्छा होणे हे काय फक्त बाह्य कर्म नाही आहे, तर मनाची, हृदयाची आणि आत्म्याची अवस्था दर्शविते. स्वामींच्या कृपेने मनात निस्वार्थ भावना निर्माण होते आणि इतरांना मदत करण्याची इच्छा जागृत होते. दुःखी, गरजू मित्रांना किंवा व्यक्तींना बघितल्यावरती त्यांना मदत करण्याची आपली तीव्र इच्छा होते. तसेच पशु, पक्षी, प्राणी, जनावरे, जीवजंतू यांचीही सेवा करावी. पक्ष्यांना दाणे टाकणे, गायींना चारा देणे, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करणे किंवा शक्य असेल तर त्यांच्यासाठी अजून काही त्यांची राहण्याची वगैरे जर व्यवस्था करता आली तर त्याची सोय करणे, असा भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि हा भाव म्हणजेच मन शुद्ध झाल्याचे संकेत आहे आणि हे देखील स्वामी कृपेनेच शक्य होते. आता सेवा सेवा ही फक्त सामाजिक कर्म नाही आहे, तर ती ईश्वर आणि गुरूंच्या जवळ जाण्याचा एक मार्ग आहे. प्रत्येक सेवा, मदत, दान, धर्म, चांगले कार्य हे स्वामींच्या चरणी समर्पित केल्याप्रमाणे आपल्याला वाटते. आणि जेव्हा सेवा करण्याची इच्छा होते ना, तेव्हा स्वतःसाठी वाटणारा मोह, लोभ कमी होतो आणि इतरांच्या कल्याणाची खरी भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि हेच खरे स्वामी कृपेचे संकेत होय. आता पुढचा एक महत्त्वाचा संकेत मित्रांनो, की आपल्या अंतर्मनामध्ये कृतज्ञतेची भावना जागृत होते.
आता ही भावना हे फक्त काही बाह्यकृती किंवा शब्दांमध्ये नाही, तर मनाच्या आतून अनुभवले जाणारे भाव आहेत. जेव्हा अंतर्मनामध्ये कृतज्ञतेची भावना येते तेव्हा आपल्याला हे जाणवते की हे सर्व चांगले अनुभव, साधना, आनंद, ज्ञान हे सर्व स्वामींच्या कृपेनेच आपल्याला मिळालेले आहेत. हे संकेत आहे की मन हे स्वामींच्या नामस्मरणामुळे शुद्ध होत आहे. मनामध्ये हे सर्व स्वामींच्या कृपेने झाले आहे अशी जाणीव निर्माण होत आहे. जे काही मिळाले त्याबद्दल आपले मन सतत आभारी असते. जेव्हा मन आभारी असते तेव्हा इतरांना मदत करणे, प्रेम देणे, समर्पित राहणे या गोष्टी अगदी सहजतेने घडतात. मनात सतत धन्यवाद किंवा स्वामींचे सतत आभार मानले जातात. परिस्थिती कितीही कठीण असली तरी जगण्याबद्दल समाधान वाटते. इतरांच्या मदतीसाठी किंवा छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील आभार मानण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये निर्माण होते. आपले जीवन, अनुभव आणि साधना स्वामींच्या कृपेमुळेच घडले आहे असे आपणास जाणवते. कृतज्ञता. कृतज्ञता ही एक निस्वार्थ भावनेशी जोडली जाणारी मानसिक प्रक्रिया आहे. थोडक्यात काय, तर अंतर्मनामध्ये कृतज्ञतेची भावना जागणे म्हणजे स्वामींच्या कृपेचा अनुभव, अहंकार कमी होणे आणि निस्वार्थ भावनेची वृद्धी होणे, आणि हेच साधकाच्या मनातील शांती आणि भक्ती होय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या video मध्ये मन शांत आणि प्रसन्न होणे, स्थिर राहणे, अहंकार कमी होणे, भक्ती व नामस्मरणाची ओढ वाटणे, वाईट सवयी कमी होणे, योग्य व्यक्तींचे मार्गदर्शन मिळणे, सेवेची तीव्र इच्छा होणे, अंतःकरणामध्ये कृतज्ञतेची भावना जागृत होणे इत्यादी गोष्टी बघितल्या आहेत. आणि या जर सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर समजून जा की स्वामींचा कृपेचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. थोडक्यात काय, तर स्वामीची कृपा आपल्यावरती होत आहे. मित्रांनो, हा video तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर जरूर करा. बेल आयकनला प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ.